नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं बघा की मला व्हिडिओ टाकायला जमलं नव्हतं किंवा झालाच नव्हता व्हिडिओ टाकायला, तर काल टाकायला मला जमला नव्हता, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. आणि कारभाऱ्यांच्या मागं मी लागून लागून मग मला त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आपण जाऊया तुझ्या माहेरी देवीच्या दर्शनासाठी. आणि तसेही बघा आता घट बसलेले आहेत, तर म्हटलं ठीक आहे. म्हणून आम्ही काय केलं, कोरेगाववरून पटकन जाता येईल असा शॉर्टकट रस्ता बघितला आणि शॉर्टकट रस्त्याने आम्ही माझ्या माहेरी देवीच्या दर्शनासाठी निघालो होतो. तर मध्ये मध्ये असं सुद्धा वाटत होतं बघा, कारण आभाळ आहे ना पूर्ण भरलेलं होतं. जर समजा मध्ये आधी जर कुठं पावसाने जर गाठलं तर काय करायचं, कारण स्वेटर फक्त बरोबर घेतले होते आम्ही, कारण गाडीवर म्हटलं तर थोडीशी थंडीसुद्धा वाजते. आणि खरं तर सांगू का की आपल्या ज्या माहेरच्या देवी असेल किंवा देव असेल तर त्यांचं आहे ना वर्षातून एकदा तरी बघा दर्शन घेतलंच पाहिजे. आणि कसं होतं, मनाला सुद्धा थोडीशी शांतता भेटल्यासारखी होते. तर मला आहे ना हिरवळ बघितली ना की अगदी वेडे झाल्यासारखं होतं, म्हणून म्हटलं थोडंसं शूटसुद्धा करून घेऊया. आणि आता तसंही बघा पावसाळ्याचे दिवस नाही आहेत, पण बाहेर जायचं म्हटलं ना की पहिल्यांदा पाऊसच आडवा येतो, म्हणून पावसाला अगदी भीत भीत आम्ही माझ्या माहेरच्या रस्त्यापर्यंत तरी पोचलो. आणि इथं बघा आले मी देवीच्या मंदिरामध्ये, तर कारभारी शूट काढत होते माझ्या मागे आणि त्यांना कॅमेरा कसा धरायचा हाच मेन कळत नव्हता. तर मी एका साईडने आहे ना लांबून त्यांना सांगत होती की कॅमेरा असा धरा किंवा असं करा, तर त्यांना काही कळत नव्हतं. त्यांनी कधीही कॅमेरा कधी म्हणजे शूटच करत नाहीत, ते सगळं जे असेल ना ते माझं मीच करत असते. तर इथं मंदिरापर्यंत तरी पोहोचलो. मंदिरात पोहोचल्यानंतर गर्दी इतकी होती ना की पुढं जायला सुद्धा जागा नव्हती, इतकी गर्दी होती. तर मला आतमध्ये देवीच्या मंदिरापर्यंत मला काही जायला भेटलं नाही, पण देवीचा जो देव्हारा होता मोठा तिथं काही जणी बघा ओटी भरत होत्या. तर मी आपल्या देवीला म्हटलं की बघ आत्ता एवढी गर्दी आहे, मला काय आतमध्ये तुझ्यापर्यंत पोहोचायला जमलं नाही, पण परतच्या वेळेला मी येईल ना तर आतमध्ये तुझ्या दर्शनाला जरूर येईल. आणि ओटी भरल्यानंतर मग आम्ही माझ्या आईकडे गेलो, थोडंसं चहा पाणी वगैरे झाला, कारण माझे सुद्धा 9 दिवसाचे उपवास होते. आणि आता आमची जी ग्रामदैवत आहे ना ती सुद्धा तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही माझ्या माहेरची ग्रामदैवत आहे. तर हिला अंबाबाई म्हणतात. आणि जी पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवली ना तर ती होती मुधाई आणि ती मूळची आहे कोल्हापूरची. तर ती तिची आख्यायिका अगदीच वेगळी आहे. जर तुम्हाला मला कधी टाईम भेटला पूर्ण आतपर्यंत शूट करायचं तर तुम्हाला ती देवीसुद्धा दाखवेल मी आणि तिची जी आख्यायिका आहे ना ती सुद्धा नक्की सांगेल. मला माझ्या माहेरची ही देवी कशी वाटली नक्की मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना सुद्धा शेअर.